नमस्कार मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा. आयुष्यात आलेल्या सर्व गुरूंना मनोभावे नमस्कार करून मी माझ्या संवादाला सुरुवात करतो. मित्रांनो, आपल्याला जो मनुष्य जन्म लाभलेला आहे ही खूप भाग्याची गोष्ट आहे. म्हणजे इतरही प्राणी या विश्वामध्ये आहेतच, पण या सर्व प्राण्यांना त्यांचं त्यांचे आयुष्य आनंदी सुंदर वाटतं की नाही मला माहीत नाही, कारण ते काही प्राणी आपल्याशी बोलत नाही. परंतु मनुष्य जन्माबद्दल मात्र आपल्याला नक्की बोलता येईल, कारण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून हा आपल्याला मनुष्य जन्म लाभलेला आहे. किती भाग्याची गोष्ट आहे बघा. आणि या दुर्मिळ अशा जन्माचं सार्थक व्हायचं असेल तर आयुष्यात उत्तम आईवडील, उत्तम गुरु, उत्तम भाऊ बहीण, मित्र, स्नेही हे सर्व गुरूंच्या स्तरावरतीच आहे. हे सर्व आपल्या सहवासामध्ये आले की आपल्या आयुष्याला एक सुंदर वाटचाल मिळते. आणि म्हणून गुरुपौर्णिमा या विषयावर मी काही फार आध्यात्मिक आपल्याशी बोलणार नाही. सहज तुमच्या माझ्या मनातला संवाद एक वेगळ्या पद्धतीने माझ्या मनात जे आलेले ते मी आता आपल्या पुढे बोलतोय. उत्तम आईवडील आणि चांगले स-, गुरु, चांगली शाळा हे तर आपल्या जगण्याचा कणा आहेतच, परंतु त्याबरोबर आपल्या प्रयत्नांना, आपल्या विचारांना चांगली दिशा देण्याचं काम हे सर्वजण करत असतात. म्हणजे शाळा आहेत, शाळेमधले शिक्षक आहेत, आईवडील आहेत, भाऊ बहीण आहेत, चांगले मित्र, तेही आपल्याला चांगला मार्ग दाखवतात. त्यामुळे या सर्वांबद्दलची कृतज्ञता ही मनामध्ये असणं फार आवश्यक आहे. ईश्वर कोण जो आहे, निसर्ग, त्याने आपल्याला इतका सुंदर जन्म दिलेला आहे, मी मगाशी सांगितलंच आहे. आणि म्हणून या गुरुतुल्य व्यक्तीला नमस्कार करण्याचा, आपलं आयुष्य सुंदर करण्याचं ज्यांनी जणू काही व्रतच घेतलं असेल आणि ते आपण यशस्वी करून दाखवलं, त्याबद्दल या सर्व गुरूंना नमस्कार करण्याचा आजचा हा दिवस, ज्याला आपण व्यास पौर्णिमा म्हणतो. आता पौर्णिमा म्हटल्यानंतर किती सुंदर कल्पना आहे बघा, कारण अमावस्याला सगळीकडे अंधार असतो आणि पौर्णिमाचा चंद्र हा अंधार दूर करतो. पुन्हा हा पौर्णिमेचा चंद्र वलयांकित असतो, शांत असतो, शीतल असतो आणि आपलंही आयुष्य अशाच प्रकारे वलयांकित, शांत, सुंदर, शीतल करण्याचं काम ही पौर्णिमा करत असते. आणि म्हणून आपल्याही आयुष्यामध्ये असे अनेक व्यास या पौर्णिमेच्या निमित्ताने येत असतात आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञता आपण व्यक्त करत असतो. पण मला एक सतत पडणारा प्रश्न आहे बरं का, जरा आता थोडा वेगळा मुद्दा मी मांडतो की आई वडील किंवा गुरु असं सांगतात का, चोऱ्या माऱ्या कर, लुटमार कर, खून कर, अतिरेकी हो, नक्षलवादी हो, असं कोणी सांगतं?
मग समाजामध्ये विध्वंसक चित्र का बरं उभं राहतं असा प्रश्न, हा तुम्हाला प्रश्न माझा भाबडा वाटत असेल पण आहे. तुम्ही म्हणाल काय बोलता, हे चालणारच, असं कसं चालेल? अहो, जर आई वडील, कुठले आई वडील सांगतात की तू वाईट वाग म्हणून, कुठले गुरु सांगतात तू वाईट वाग म्हणून, तरी हे सगळं का घडतं? हा अगदी साधा सुद्धा प्रश्न माझ्या मनात सतत येत असतो बघा. म्हणजे गुरुपौर्णिमा हा गुरूंच्या पूजनाचा दिवस नसून शिष्याच्या आत्मचिंतनाचा दिवस आहे असं मला वाटतं. म्हणजे प्रत्येक शिष्याने, म्हणजे प्रत्येक व्यक्तीने आत्मचिंतन करण्याचा हा दिवस आहे की आपण खरोखर आयुष्यात चांगलं वागलो का, आपल्या मनात वाईट विचार येतात का, ते का बरं येतात, ते का बरं येत नाहीत, अशा अनेक अंगाने आपण आत्मचिंतन केलं पाहिजे ते आजच्या या गुरुपौर्णिमेला. आणि म्हणून यासाठी वाईट संगतीपासून किंवा वाईट विचारांपासून आपल्याला दूर जायचं असेल, राष्ट्रासाठी समाजासाठी काही चांगलं काम करायचं असेल तर आपल्यावरती सतत चांगले संस्कार होणं फार आवश्यक आहे. आणि म्हणून त्याबद्दलचं स्मरण करण्याचा आजचा हा दिवस आहे. या श्रद्धेय दिवसाला या सर्वांचं स्मरण करताना आपल्या अंगावरती शहारे आले पाहिजे, डोळ्यात आनंदाश्रू आले पाहिजेत, इतकी नम्रतेने आपण त्यांना वंदन केलं पाहिजे. आणि म्हणूनच हा आत्मचिंतनाचा दिवस म्हणूनच म्हटलेला आहे, कारण कृतज्ञता व्यक्त करण्यासारखी सुंदर गोष्टच नाही ना. आपल्या जीवनावरती अनेकांचे उपकार झालेले आहेत, जरा बारीक सारीक विचार करा तुम्ही. आणि त्यांच्याबद्दल काही जरी नाही त्यांना देता आलं, गुरुदक्षिणा जरी नाही देता आली तरी मनामध्ये कृतज्ञतेची भावना असणे आणि एखाद्या दिवसाच्या निमित्ताने त्यांना वंदन करणं ही फार आवश्यक गोष्ट आहे. चांगल्याचा ध्यास असला ना की व्यास आयुष्यात येतातच. फक्त या व्यासांना अखेरपर्यंत तनाने मनाने जवळ ठेवायचं. मीच एका कवितेत म्हटलंय बघा की आईची आठवण चारित्र्याचे कुंपण. याचा अर्थ असा की जेव्हा जेव्हा तुम्ही वाईट कृत्य कराल, करायला जाल, मनात येईल असं, तेव्हा तु तेव्हा तेव्हा तुमचे पावलं मागे आली पाहिजे, तेव्हा तुम्हाला आईची आठवण आली पाहिजे, गुरूंची आठवण आली पाहिजे. अरे आपल्याला तर असं वाईट वागणं शिकवलं नाही, मग आपण का बरं असं वागायचं? म्हणून म्हणलंय की आईची आठवण चारित्र्याचे कुंपण. मी स्वतः तीस वर्षे शिक्षक होतो, शाळेमध्ये अध्यापन केलं, तेव्हा मला एक जाणवलं की आई वडील तर संस्कार करा करतातच, परंतु आई वडिलांपेक्षा शिक्षक, गुरु, सर, मॅडम यांच्या सहवासामध्ये विद्यार्थी अधिक काही चांगलं शिकतात, यांचे संस्कार फार महत्त्वाचे असतात. आणि म्हणून नेहमी वाटतं की विद्यार्थ्यांना गुरुशिवाय, शिक्षकाशिवाय वाली नाही.
आणि खरं तर आयुष्यभर आपण शिकतच असतो ना. अगदी शाळा संपली म्हणजे शिक्षण संपलं असं नाही होत. मला अजूनही असं वाटतं की अजून आपल्याला खूप काही शिकायचं आहे. अनेक अवतीभोवती घटना घडतात, त्या छोट्या छोट्या घटनेतून मी सुद्धा शिकत असतो. आणि म्हणून आयुष्यभर आपण अगदी मरेपर्यंत शिकतच असतो, मरेपर्यंत विद्यार्थीच असतो असं मला वाटत असतं. आणि म्हणून ही गुरुची आवश्यकता, त्याची आठवण ही कायम आपल्याजवळ पाहिजे. अगदी चिमणी पाखरापासून, पाना फुलांपासून ते ऋषीमुनींपर्यंत सर्वांकडून आयुष्यभर काही ना काही आपण घेतच असतो. असो, माझ्या आईवडिलांना, आयुष्यात आलेल्या सर्व गुरूंना आणि मला रोज नव्याने काही काही शिकवणाऱ्या सर्व पानाफुलांना, झाडा झुडपांना, पशुपक्ष्यांना आणि आजूबाजूच्या सर्व व्यक्तींना मी मनोभावे नमस्कार करतो. घरातलं कोणीही असो, आजूबाजूचं कोणी असो, प्रत्येकाकडनं काही ना काही आपण घेतच असतो. आणि म्हणून असं वाटतं की ज्याला जे जे चांगले मिळवण्याचा, आत्मसात करण्याचा आहे ध्यास, ज्याला जे जे चांगले मिळवण्याचा, आत्मसात करण्याचा आहे ध्यास, त्याला पावलोपावली भेटतात व्यास, त्याला पावलोपावली भेटतात व्यास. पौर्णिमेनिमित्ताने मी आपल्याशी हा जो संवाद साधला तो आपल्याला आवडला असेल तर जरूर आपल्या मित्रांना पाठवा. आपल्या गुरूंची आठवण करून त्यांनाही वंदन करा. पुन्हा एकदा आपल्याला नमस्कार.